हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे? तुमचं झालं का जेवण भाऊ बहिणींनो? आता आमचं तर काय नाही बरं का, म्हणजे सकाळी नाश्ताही केला होता आम्ही, पूनम ताईनं, मी, पियानी, पुरींनी, म्हणजे पुरीनं ना तर दोघे गेले ते शाळेतनं, दाजी गेले ते कामाला. तर सकाळी गेले दिला होता पूनम ताईनं स्वयंपाक करून. आता तिला म्हणलं की मला पीठ मळून दी, कारण की लय पिठाचा लाजा मोठा मळायचा असतो भाऊ बहिणीनं. मला काय एवढं सवय नाही मळायची, त्यामुळे काय माझ्या हातात बसत नाही. पण आता हिची काय फॅमिली मोठी आहे मला तिला करावंच लागतंय की होय, केल्याशिवाय मार्ग आहे का
मग आता काय काय बहिणी आपल्या बोलते त्या की तुला लय स्वयंपाकाचा कंटाळा आणि तुला एवढंच करायचं आणि तेवढंच करायचंय, पण ज्या वेळेस करावं लागल तेव्हा कळल किती करायचं आणि किती नाही.
नाही बाय. बद दाखव किती लय उंडा मोठा असतो, लय स्वयंपाक. मग माझ्या तर ते हातातच बसत नाही बा उंडा. तिला म्हणलं की मला पीठ मळून दे तू, मी चपात्या करते म्हणलं. आणि कालवण बघू आता काय करायचं, कारण की कालवणाला अजून काल
एक आणि दोन माणसाचा करायचा आहे स्वयंपाक इथं.
ही लय मोठा हो का हे चांगल्या वीस एक पंचवीस चपात
अर्ध ती काय म्हणतात?
किलो दीड किलोचं पीठ असेल ते, आहे का नाही का?
मग
किलो दीड किलोच्या चपात्या कराव्या लागतात भाऊ बहिणी तिला, रोजच आहे तिचं. तिला म्हणलं की बाबा मला मळून दे म्हणलं पीठ.
आणि मग पोरींनी मदत करू लागलं तर काय फरक पडतोय?
नाही करू लागलंच पाहिजे, पोरींच्या लेखमातीचं जातीला काम पाहिजे.
हा, जीव जाईल ना निघून रोज एवढं कर करू. भांडी इतकाली भांडी बी इचरा तिला.
भांडे बी असतात का सकाळी तिला धुवू लागले.
हा, आता काय बहिणी म्हणते ते की तुला दोन टायमाची असतील आणि चार टायमाची असतील भांडी, तिला चित्रा किती टायमाची भांडी असते इतकाली भांडी.
नाही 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 भाऊ, आता मी भाऊ भांडे हेच म्हणजे काम कसं, तर फॅमिली मोठी आहे, तीन लेकरं बाळ, मिस्टर, नवरा बायको. तुम्हाला म्हणजे सांगते स्वयंपाक पण तिला जास्त करावा लागतो, भांड्याचा पण बसलेलं तुम्हाला सांगते तीन दोन दोन तीन तीन असे पाळ्या असतात.
आणि मग दुसरा कोण आहे नवरा लेकरांशिवाय दुसरा कोणाचा आधार आहे करू धरू लागाय.
आणि मग तेवढ्यात बी करून तुम्हाला
आणि त्यात माझी मान तर अशी नुसती भली मोठी सुचती.
एवढं करून काय विषय आहे तुम्हाला सांगते, तिला हे करावं लागतं अजून काय बाय ब्लाऊजचं ह्याचं पण काम बघावं लागतं, चार पैसे बी कमावं लागतात. लेकरं बाळ आहे म्हणल्यावर कशाला म्हणून पैसा लागत नाही, सगळ्या गोष्टीला पैसा लागतो या. तर ह्या तव्यात करते चपात्या. तर चला तिला म्हणलं मला पीठ मळून दे, चपात्या करते म्हणलं मी. आता मोबाईल कुठे ठेवावा ह्याची पंचायत पडली मला. बसला बाय खिडकीवर. आ त्या पळपुटाव करू नका चपात्या, तर त्या पळपुटाव करू नका चपात्या. गॅस चालू आहे का? लाईटर लाईटर बेटर कुठं ठेवलं या? अपूर्वा ए लायटर कुठे आहे बाळा? चला चपात्या लाटून घेते भाऊ बहिणींना मी ते काहीतरी मग भाजीला बघला. आता काल तिनं मला मला ती म्हणली होती बरं का वांग बटाटे असलं तर घेऊन ये बाजारातून, पण विषय काय झाला भाऊ बहिणीनं काल लय पाऊस येत होता. पाऊस येत असल्यामुळे मी तिला काय म्हणलं, मी काय आणत बसत नाही, त्यात आम्ही भिजत आलो होतो ना, त्यामुळे म्हणलं की आता मी काय आणत नाही म्हणलं. अगं लायटर कुठे आहे लायटर?
कशात काय नाही मला हो, काडी पिटी घा गावाला. गॅस बंद करत नाही ना खाल्ला तुम्ही? होय ग?
मावशे, गुलाबाचं फुल तोडू का?
हो.
मग बर्थडेला लावायचं.
मग आताच होय, आताच नसतं तोडायचं थोड्या वेळाला.
हा. मग घालू बरं.
ये इकडे चल, आपलं मला हे करू लाग.
काय?
बेही दे काढून मला
काय?
बेल.
मी आलो डोकं
का
दिसतंय.
खिडकी उघडी आहे का काय? खिडकी लाव शिवला. आज शिवलाचं बर्थडे आहे, शिवलाचं. काय शिवला
हा.
काय बर्थडेला पार्टी बिर्टी आहे का नाही लागा?
आई.
मला काय देणार गिफ्ट तू तुझ्या बर्थडेला?
ए?
तुझ्या बर्थडेला काय गिफ्ट देणार मला? शिवलीलाच गिफ्ट मागायचं भाऊ बहिणीनं.
अगं मावशे, ज्याचा बर्थडे असतो ना त्या दुसऱ्यांनी बर्थडे गृहाला द्यायचा असतो गिफ्ट.
आव हा बर्थडे घरला द्यायचं असतं असं कोण म्हणलं तुला?
म्हणजे तूच म्हणली मला.
कधी म्हणली मी?
किती दिवस झाले की म्हणली.
मीच म्हणली होती का पण?
हा, आणि तूच म्हणत होते माझे ती.
होय.
हा.
नाही बाबा ना, तसं नसतं बाबा. बर्थडे घरला पण द्यायचं असतं आणि जे बर्थडेला येतात का नाही त्यांना पण द्यायचं असतं. है का नाही हो भाऊ बहिणींना? खरं आहे का नाही? तर सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणींना मी, तुमच्या दाजीचा आणि माझा गाण्यावरती एक व्हिडिओ टाकलेला होता मी. म्हणजे तुमचं दाजी काय झालं आता काय बसायचंय बाहेर, म्हणजे पूनमताई मी बसलो होतो, काय बसायचं म्हणून आपलं जाऊन तिथं बसलो होतं पायरीवरती. तिचा पूनमताईचं जे जिना आहे ना त्या जिन्यावर ते जाऊन बसलं होतं आणि त्यात मी व्हिडिओ काढून व्हिडिओ काढत गेली ना, आपलं लई म्हणजे असं करते तरी विचारात असल्यावानी बसलं होतं. तर मी म्हणलं बाया एवढ्या कशाच्या विचारात बसल्या तर या. त्यावेळेस मी तिथं टाकलं होतं, म्हणजे तुमचं दाजी एवढा कशाचा विचार करते ते म्हणून मी तिथं हे केलं होतं, टायटल टाकला होता. त्यात एक ताई एका दादा आहे, त्यांची काय कमेंट आली त्यांनी डिलीट केली बरं का वाटतं, कारण की ते दिसत नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की तुझ्या बहिणीचा म्हणजे पूनम ताईचा बंगला बघून तुझा नवरा विचारात पडलाय. तर कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, कुणाला का नाही अशी सहजासहजी कुठलीही गोष्ट भेटत नाही, प्रत्येकाला कष्ट ही करावंच लागत असतं आणि कष्ट प्रत्येकालाच करावं लागतं. असं घरी बसून किंवा आपल्याला एका जागेवरती बसून कुणी देणार नसतं, बरोबर आहे का नाही? तसं ती तिच्या मेहनतीनं तिनं मेहनत केली दोघा दोघांनी पण, नवरा बायकोंनी, त्यावेळेस आज सु कुठेतरी सुखाचा दिवस बघतात भावा बहिणीने. नाहीतर त्या पावसाच्या दिवसातच आहे का ना तिला राहायला सुद्धा घर नव्हतं. तुम्ही तर बघितलेलंच आहे किती भांडी ही मांडावी लागायची. तिची लेकरं बाळ ही सुद्धा पाण्यात झोपायची. तसं प्रत्येकाच्या कष्टानुसार असतं. आणि राहिला विषय तसं काहीच नाही बरं का. ती झाली तिच्या कष्टानं. आता आपल्या बी नशिबात असेल तर आपल्याला बी कष्ट केल्याशिवाय नशिबाचं काय नसतं. कष्ट ही प्रत्येकालाच करावं लागतं. आणि तसं काय तुम्ही वेगळे गलतफहमी मनात आणू नका की असं झालं तसं झालं. ते उगं तुमचं दाजी तुम्हाला सांगतो तिकडे जाऊन बसलं होतं, काय बसायचं म्हणून इथं. आता जरा थोडं चाच पडल्यासारखंच होतंय बरं का इथं. माझा जरा पळपुटे जरा जागा वेगळ्या वेगवेगळ्या ठेवल्यासारखं वाटतंय मला. जरा पळपुटीकडे ठेवावं लागलं आहे ना का, म्हणजे जागा असं ही होईल आहे ना. तिकडे सरतो का गॅस बीस?
थांब, मी ठेवते बाजूला काढू. तिथं ही ठेव आणि बेल पोळपट तिथं ठेव.
आता होईल ओके मध्ये आहे का नाही. तर मी म्हणते काहीतरी माझं असं
भाजू लागतं ना.
भाजू लागते.
हम्म.
कालवण काय करायचं, कालवण काय करायचं, कालवण काय करायचं. आता
<laughs> आता वांग बटाटा केलं असतं, वांग बटाटाच नाही.
वांग बटाटाच नाही, वांग बी नाही आणि बटाटा बी नाही.
हम्म.
तिला मी म्हणलं होतं मूग आहे तर का, मूग असलं तर टाक म्हणलं होतं मी शिजायला. पिठले पातळ म्हणलंय का काय तिला. तर चला आता दुपारचा बेत मस्तपैकी असं गरमागरम चालू आहे. आता चपाती मी बनवती. आता कालवण काय बनवायचं ती ठरवल ती, काय करायचं आणि काय नाही ती. होय
हम्म.
बरोबर आहे का नाही.
हम्म.
पुरी बी गेल्या होत्या शाळेत बरं का, पण आज लवकरच सुटून आल्या ते. का सुटली आज लवकर शाळा म्हणजे काय आहे का आज?
सोमवारची आज आता आजपासून अं, दीड वाजता सुटणार शाळा.
का बरं
काय नाही,
नवीनच नाही.
आज सुटणार सुटली का रोज सुटणार सुटणार काय माहित. म्हणलेले की रोज अं, दीड वाजता सोमवारची शाळा सुटत.
नवीन नवीनच नियम तर लागू व्हायचे ते बाय. काही चपाती भाजते ना,
हम्म.
नवीन नवीनच काहीतरी नियम लागू होते ते. पलट की चपाती ती.
तर चाललाय आता मिळून मिसळून आमचा स्वयंपाक. अपूर्वा मला चपाती भाजू लागते, मी चपाती लाटून देते. अपूर्वाला हवस आहे जरा करायची असं स्वयंपाक. काय अपूर्वा लावते त्याला.
हम्म.
पियाचा पण आज क्लास होता. पिया लवकरच म्हणजे पिया लवकरच जाते ना का शाळेत रोज?
हा.
आणि येते कितीला रोज ह्या टायमाला येते का?
नाही, ती सकाळची ह्या टायमाला येते.
मग हम्म
नाही काय माहित कधी येते, पण अं, सकाळच्या शाळेला ती अं, सात वाजता जाती आणि काय माहित किती वाजता येते.
हम्म.
आज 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 तिची शाळा आहे ना.
तर चला अपूर्वा चपात्या वाजते, मी लाटून देते. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भाऊ बहिणी, भेटू आपण व्हिडिओमध्ये. Bye bye.